हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा गोकुळाष्टमी आहे ना, फराळाचा उपवासाचा पदार्थ करून दाखवणार आहे. हे शाबुदाना आहे पाव वाटी, हे एक वाटी भगर आहे, एक वाटीला थोडी कमी आहे. हे काही बटाटे घेतलेत मी शिजवून, कोथिंबीर, जिरे, कढीपाला, हिरवी मिरची हे सगळं टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि मीठ. आता बघा हे शाबुदाना ना थोडा भाजून घेते. आता हे बघा शाबुदाना भाजून घ्यायले का तर पावसाळ्याचे दिवस आहेत, तर शाबुदाना थोडा भाजला तरच ते दळला जाईल मिक्सरमध्ये, नाही तर नाही दळला जाणार. आणि ह्याच्यामध्येच मी शाबुदाना झाल्यानंतर थोडी भगर पण गरम करून घेणार आहे, फक्त ओलापणा जाण्यासाठी, जास्त नाही करायचं. पावसाळ्याचे दिवस आहेत ना, दळलं जात नाही मिक्सरमध्ये पण हे लवकर, आणि नाही जास्त चांगलं दळलं तर त्याचे वडे पण चांगले होत नाहीत, मेदू वडे. आपण जिरा पण ह्याच्यामध्येच टाकून घेऊ थोडा. हो का, ह्याच्यामध्ये जिरे टाकलेत एक चमचाभर. तुमच्याकडे जिरे खात नसतील तर स्किप करा बरं का, आमच्याकडे खाते तर. आता हो का, चांगला भाजून घेतला आहे शाबुदाना, बघा चुटचुट वाजायला आला का आवाज? हो का, एवढा चांगला भाजल्याशिवाय ती पावसाळ्याच्या दिवसात दळला जात नाही. आता बंद करते. हो का, छान भाजलाय. थोडा थंड होऊ देते, पण मिक्सर पॉटमध्ये टाकून दळून घेते. आता ह्याच्यामध्येच थोडीशी भगर गरम करणार आहे. भगर पण गरम केल्याशिवाय दळली जाणार नाही पावसाळ्यात. उन्हाळ्यात गरम उन्हात ठेवल्यानंतरही दळली जाते, पण असे दळली जात नाही. आता हे बघा ह्याच्यावर काढून घेते आणि परत मिक्सर पॉटमध्ये टाकते गार झाल्यानंतर. भगर पण ह्याच्यामध्ये घेते थोडी आणि गरम करून घेते. बटाटे असे बारीक करून घेतले चांगले. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, मीठ, कोथिंबीर पाहिजे तर थोडं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याच्या कुटणी चव खूप चांगली येते त्याला. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. हे काय ह्याचं शेंगदाण्याचं कूट टाकायचं ह्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परत त्याचे वडे करायचे. हे कोथिंबीर आहे, आपल्याला पाहिजे असेल तर थोडी अद्रक टाकायची त्याच्यामध्ये, अद्रक पण छान लागते.
कसं असतं ह्या वड्यामध्ये लसूण काही पडत नाही. हेरीवारी केलं तर लसूण कांदा घालून केलं तर चांगलं वाटतं, पण उपवासाला ह्याच्यामध्ये काहीच घालता येत नाही ना आपल्याला. म्हणून अद्रक हिरवी मिरची टाकायची, हिरवी मिरची नसली तर लाल मिरची टाकायची. हो का? शेंगदाणे थोडेसे टाकायचे आणि जास्त बारीक दळलेले टाकायचे बरं, नाहीतर मग ते काय होते तळताना ते बाहेर निघते. हे सगळं चांगलं दळून घ्यायचं. उन्हाळ्यात भाजायची गरज नाही, उन्हात ठेवलं तर चांगलं होतंय, पण ह्या दिवसात भाजूनच घ्यावं लागतंय, ओलापणा जावा लागतंय चांगलं त्याच्यात, म्हणजे ते चांगलं दळलं जाते. आता हो थोडं चांगलीच भाजून घेणार आहे, का तर मिक्सरमधून निघणार नाही ते. ओले पण असते त्याच्यामध्ये, विकत आणलेली भगर असते ना त्याच्यामध्ये ओले पण असते. चांगली पुसून घेतली, खडा वगैरे काही नाही ह्याच्यामध्ये, चांगलं स्वच्छ करून घेतले त्याला. आता हे सगळं गार झालं की दळून घेते मी, बंद केले आता हे. आता हे बघा, हे साबुदाण्याचं पीठ आहे, हे भगरीचं पीठ आहे, छान दळलं गेलं बरं का, गरम केलं म्हणून. आता हे सगळं मिक्स करते. शेंगदाण्याचं कूट आहे, हे मीठ आहे, ही मिरची आहे आणि ही थोडी साखर आहे चवीला. जिरे ह्याच्यामध्ये टाकून घेतले होते. आता जसं पिठात ह्याच्यामध्ये बसेल तेवढं ह्याच्यामध्ये मिक्स करून मी मिक्स करून घेते आणि नंतर वडे करताना दाखवते. आता हे बघा, पीठ चांगलं तिंबून झाले. पीठ कोणतंही असो कधी गोळा करून ठेवायचं नाही, थोडे बोटं उमटवून ठेवायचे त्याच्यामध्ये. पीठ जर तुम्ही गोळा करून ठेवलं तर अन्नपूर्णा माता रुष्ट होते बरं का. हो का. आता ह्याला मी ना सेट होण्यासाठी अर्धा घंटा ठेवणार. ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे. छान तिंबून घेतलं आहे हो का, छान झालंय तिंबून. अर्धा घंटा ठेवते म्हणजे चिकनपणा चांगला येते आणि चांगले होते ते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडं गरम तेल टाकायचं वडे करताना. थोडं गरम तेल करून ह्या पिठामध्ये मिक्स करायचं, म्हणजे मधून जाळी पडून चांगले होते ते. आता ह्याला थोडं झाकून ठेवते सेट होण्यासाठी. ह्याच्यावर थोडे बोटं उमटवते आणि झाकून ठेवते. कधीही गोळा ठेवायचा नाही. आता ह्याला झाकायचं चांगलं.
झाकून ठेवलं. आता अर्धा घंटा ठेवते, नंतर करून दाखवते. हे बघा, सुंठवडा आणि डिंकवडा तयार झालाय. देवाला नैवेद्य दाखवायला छान तयार झाला आहे. याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तूप टाकून ह्याचे लाडू करायचे असले ते सुद्धा होते, तर माझ्याकडे लाडू आवडत नाही म्हणून मी जास्त तूप टाकून मोकळंच ठेवले बरं का. जास्त तूप टाकल्यावर बी लाडू छान होते. तर आता हे नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्यांनी खायचा. शरीराला थंडावा देणारा हा पदार्थ आहे बरं का, चांगला असते. ज्याला उष्णता ते त्यांनी हा पदार्थ खायचा, खूप खूप चांगला असतो. धन्यवाद. माझा जर हा सुटवडा डिकवडा केलेला तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा सुंठवडा करण्याची पद्धत कशी वाटली. धन्यवाद. वड्याबरोबर खायला चटणी केली बघ, ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलाय, कढीपत्ता टाकलाय, थोडं अद्रक टाकली, मिरची टाकली, मीठ टाकलं आणि शेंगदाणे टाकलेत भाजलेले. आता ह्याच्यामध्ये ना मी दही टाकणार आहे. शेंगदाणे आणि दही मिक्स करून चांगले केले ना, असे मिक्स करून चांगलं मिक्सरमधून काढलं ना तर खूप छान निघते आणि चटणी पण खूप मस्त होती बघा. अशी करायची. आंबट दही टाकायचं नाही, साजूक असलेलं मस्त चांगलं दही असलेलं टाकायचं. आता हे मिक्सरमधून काढते आणि ह्याला फोडणी देते. 2 लाल मिरची, कढीपाला आणि जिरे तेल. आता बघा हे असे करून टाकले तर ह्या तेल थोडं कमी पडलं म्हणून ह्याच्यात तेल टाकते. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये थोडं तेल घ्यायचं. किती छान झाले बघा. एक करून बघितला छोटा, काही मोठा पण छान झाला होता. आता आपल्याला उलटा करायचा असा. थोडं तेल कमी पडलं त्याच्यामध्ये, कारण वरपर्यंत ते तळना गेला ना. कढई थोडी मोठी आहे म्हणून ना ह्याला तेल थोडं जास्त टाकावं लागतं. आता आपण बघा ह्याच्यामध्ये ना थोडं तेल घेतो त्याच्यामधलं, का तर मला जाळी पडत नाही तेल घेतल्याशिवाय, म्हणून ह्याच्यावर गरम तेल घ्यायचं असं असं टाकायचं गरम तेल. एक पोहे खायचं 2 चमचे टाकायचे, जास्त टाकायचं नाही. जास्त टाकलं तर तुमचे हे सगळे मेंदू वडे फुटतील बरं का. आणि गरम आहे, हळूहळू ह्याला तिंबून घ्यायचं असं हातानं. तेल टाकले की त्याला आतमध्ये जाळी चांगली पडते आणि फुगून येते पुन्हा ती चांगली. असं मिक्स करायचं सगळ्या पिठामध्ये तेल तोडून पीठ मिक्स करायचं बरं का. हो का, मी कसं तोडून पीठ मिक्स केले हो का. पाहिजे असेल तर तुम्हाला सोडा टाका, पण मी टाकणार नाही का तर चांगले होते ते. आता हो का असं हातात घ्यायचा, आपला गोळा करायचा.
गोळा करायचा ह्याचा असा चांगला गोळा करून घ्यायचा, हाताला तेल लावायचं, असं गोळा करून घ्यायचा ह्याचा आणि हाताने हो का बोटाने असं ह्याला दोन्हीकडून मेंदूवड्यासारखा शेप द्यायचा. तुम्हाला लहान मोठे कसे करायचे तसे करा. हो का ह्याच्यात टाकायचं. आता मी ह्याच्यात करून टाकते. बघा हे तेल टाकल्यानंतर मेंदूवडा कसा फुगायला. मी अगोदर तेल टाकलं नव्हतं. आता हे 2-4 करून तुम्हाला दाखवते मी हातावर. हो का, हो का असं करायचं आणि ह्याच्यामध्ये तळायला सोडायचं. मध्यम आचेवर तळायचे, जास्त आचेवर तळलं तर मधून ते तळणार नाही बरं का. आणि जाड करू नका जास्त, जास्त जाड केलं तर ते तळत नसते. आता हो का मी असे करायला ना, असे करायचे, ह्याला असा शेप द्यायचा चांगला, हो ह्याच्यामध्ये सोडायचं. मी गरम गरम करणार आहे, जसे खायला बसतील तसे, म्हणून तुम्हाला 2-4 करून दाखवायला मी. हे उपवासाचे मेंदू वडे आहेत बरं का, शाबुदाना भगर बटाटे घालून केलेले इथं. आणि तुम्हाला बिना उपवासाचे करायचे असले तर ह्याच्यामध्ये अद्रक लसूण कांदा घालून सुद्धा तुम्ही करू शकता बरं. आणि ह्याच्यात तेलच घालून घ्यायचं बरोबर, कडक कडक तेल घालायचं. कडक तेल घातलं की असं फुगून येते, नाहीतर मग ते आतून जाळी पडत नाही बरं. हे बघा कशी छान जाळी पडाली ह्याला. आणि ह्याला लगे लगे ते खालीवरी करायचं नाही बरं, नाहीतर मग ते मध्ये सगळे तुटून जातील त्याच्यामध्येच, तेलामध्येच तुटतील. किती छान तळायले बघा बरं. लहान केला होता ना गॅस, आता मोठा गॅस करायचा ह्याचा. थोडं आता हो का गॅस मोठा करते. आता हो का हे असे जाळीदार फुगून आले. हो का, हो का मधून किती छान झाले बघा बरं. हो का. आता ह्याला हळूहळू तळायचं, म्हणजे त्याला ना जाळी चांगली येते. जास्त मोठा गॅस करायचा नाही, आता मोठा केला तरी चालतंय, का तर आता मोठा नाही केला तर ते तेल पितील, म्हणून आता मोठा गॅस करायचा चांगला. नाही पकडू, तेल घाले ना फुगी बघ.
लूण कमी आहे ना, लूण कमी आहे ना आजकाल. कॅन समजणी गयो काही, समजणी गयो काही. लूण मिरची दुई बी कमी. आता हे बघा, छान झालेत बरं का. तेल टाकावं लागते, तेल नाही टाकलं की कमी फुगते बरं ते, आणि मधून पीठ लागते, पिटाळ पिटाळ लागते. किती छान फुगलेत बघा बरं, किती छोटे छोटे टाकले होते. गरम तेल टाकावं लागते, गार तेल टाकलं तर जमत नाही. आणि मध्यम गॅसवर तळायचे, का तर मधून चांगलं फुगून येते, नाहीतर मग ते फुगणार नाहीत बरं. फॅन लगाव. आता बघा हे वडे केले तर का असे छान झालेत, क्रिस्पी झालेत, मधून पण फुगलेत बरं का चांगले. ह्याला तेल टाकल्याशिवाय फुगत नाही बरं का हे. आणि ह्याच्याबरोबर खायला हो का चटणी केली शेंगदाण्याची, फोडणी दिली त्याला, लाल मिरची टाकली त्याच्यामध्ये साबूत, कढीपाला टाकलाय आणि आणखीन थोडी लाल मिरची आणि जिरे टाकले, तर उपवासाला मोहरी चलत नाही. आता हो का हे मिक्स करून घेते चांगली. माझी जर हे उपवासाच्या मेंदू वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.